जे आता अत्याचार चालू आहेत त्याच्यावरती आपल्याला आज मोर्चा आहे मोपाड्यामध्ये आपल्या ग्रुपतर्फे. कारण की सरकार तर काय बोट उचलत नाही, सरकार फक्त ह्यांचं राजकारण चालू सरकारचं. आपण बोलणं वावगं ठरत नाही सरकारला, पण सरकारने पण काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे, फाशी दिली पाहिजे, फाशी द्यायचं काम केलं पाहिजे, पण ते पण करत नाही सरकार. एवढ्याला ॲक्शन घेऊन मोकळं व्हायला पाहिजे. आता अक्षता म्हात्रेच्या अत्याचाराला झालेत अर्धा महिना उलटला आणि आता जस्ट रिसेंटली उरणमध्ये गोष्ट घडली. सरकार आता कुठेतरी जागा झालं पाहिजे. जे नराधम आहेत त्यांना आमच्या हातात ताब्यात करावं, म्हणजे अख्ख्या जनतेच्या हातात. जनता बघून घेईल काय, म्हणजे घाण वार करून तेवढ्या बेकार परिस्थितीमध्ये मारणं बेकार गोष्ट. आणि ते नराधम अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद जी आहे ना माणसामध्ये ती दिसेल. कारण की अन्याय भरपूर झालं मुलींवरती सुरू झालं. आता जर हे थांबलं नाही ना तर अजून वाढेल. सो एकाला तरी, एकाला तर दोघांना पेटवा डायरेक्ट, माणसांच्या भर चौकात पेटवा. या गोष्टी व्हायला पाहिजे. जर पेटवलं नाही तर अजून काही घडू शकतं. त्यामुळे सावध राहणं खूप गरजेचं आहे. सरकारने देखील जागणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आजचा ब्लॉग बघायला भेटेल तुम्हाला आणि आजच्या ब्लॉगमध्ये बऱ्याच गोष्टी तुम्हाला अनुभवायला भेटतील, बघायला भेटतील. कारण की काही घडलं ते तुम्हाला सगळं दिसेल. आणि आज आमच्याकडून भरपूर सारे मोर्चे होणार आहेत. पोलीस संघटनेनं तर लेटर बिटर पूर्ण दिलेलं आहे आणि बजरंग दल आहे सोबत, आमचा ग्रुप आहे, आमचे मोपाडाकर आहेत, रसायनकर आहेत. भरपूर सारी गोष्टी बघायला भेटतील तुम्हाला. आणि बाकी काही शब्द माझ्याकडनं निघत नाही, कारण की ज्या गोष्टी आपल्या इलाक्यात झाल्यात उरणमध्ये, उरण आपल्यापासून जवळ नाही आहे. चाललं तिथं चुकीच्या गोष्टींवर त्याचा आरोप का?
सरकारने त्या नराधमावर कडक कारवाई करणे गरजेचं आहे. आणि असंच आपल्या आई बहिणींना आपण जर सुरक्षित ठेवू शकत नाही तर आपला या समाजात जगून काहीच फायदा नाही.
नक्कीच, कारण की जो आपण आजचा बघितला तो खूप आपल्याला दुःखी करणारा झाला. कारण की एवढ्या बेकार परिस्थिती 15 दिवस त्या अक्षता म्हात्रेच्या त्या केसमध्ये झालं नाही तर ती दुसरी केस आली आपल्यासमोर. त्यानुसार
आपल्या महिलांनाही समजलं पाहिजे की कुठल्या व्यक्तीशी बोललं पाहिजे, कुठल्या व्यक्तीशी बोललं नाही पाहिजे. कुठल्या गुन्हेगार हा कुठल्याही समाज, त्याला समाज नसतो, पण आपल्याला समज असली पाहिजे की आपण कोणत्या व्यक्तीशी बोललं पाहिजे, कोणत्या व्यक्तीसोबत संबंध ठेवले पाहिजेत. आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांपासून जेवढा आपण लांब राहू तेवढाच आपल्यासाठी चांगलं असतं.
आणि या गोष्टी बातम्यांना पण दाखवल्या गेल्या नाहीत, कारण की काय तर आता राजकारण आहे, सरकार आहे.
यावर सरकारने कडकच्या कडक कारवाई करणे गरजेचं आहे.
तिची हत्या केली, त्या अनुषंगाने आपण विचार करतो की या जो भेटलाय ना त्याला पब्लिकच्या हवाले करा, हे काय नाही करू.
पब्लिकच्या हवाले करा किंवा त्याला फाशीची शिक्षा लवकरात लवकर द्या.
आणि अशी द्या ना की त्याला परत कुणी या देशामध्ये नाव नाही काढलं पाहिजे त्या बलात्काराचं.
या गुन्हेगाराला अशी शिक्षा मिळाली पाहिजे की परत असा गुन्हा करायची कोणाची हिंमत नाही झाली पाहिजे.
तू थोडा मागे थांब.
जय श्रीराम.
राकेश मागे कुठं?
फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. फाशी झालीच पाहिजे. जय श्रीराम. फाशी झालीच पाहिजे. फाशी झालीच पाहिजे. जय श्रीराम. जय श्रीराम. फाशी झालीच पाहिजे. फाशी झालीच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम.
अक्षता ताईला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
जागे व्हा, जागे व्हा.
हिंदू जागे व्हा.
जागे व्हा, जागे व्हा.
हिंदू जागे व्हा.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
सकल हिंदूंना माझा नमस्कार.
आज आपण इथे कोर्ट नाका आणि बेलापूर येथे दोन भगिनींसाठी त्यांच्यावर जो अत्याचार झाला होता, त्यांना जीवे ठार मारण्यात आलं होतं. तर अशा दोन महिलांच्या भगिनींसाठी निषेध व्यक्त आणि श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. तर या दोघींचा जीव नराधमांनी अक्षरशः त्यांच्या जीवाचे लचके तोडून केलेला आहे. यशश्री शिंदे तिच्या तर छातीवरचं मांस कापून त्यांनी बाजूला फेकलं, तिच्या गुप्तांगावर अक्षरशः त्यांनी वार केले आणि शरीर हे अक्षरशः पिळून पाडलं होते त्यांनी. तर अशा या नराधमांना शिक्षा व्हावी, फाशी व्हावी म्हणून आपण आज इथे एकत्र जमलेलो आहोत. त्या महिला होत्या, त्यांची चुकी होती का? ती कुणाची तरी आई होती, कुणाची तरी बहीण होती, कुणाची तरी बायको होती. त्या हिंदू होत्या. हिंदूंच्यावरच आक्रमण केलं जातं आणि हे आक्रमण थांबवायचं असेल तर आपण सर्वांना एकत्र यायला पाहिजे. आणि हे मोहोपाड्यामध्ये पण आता ह्या अशा गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत. तर ह्या गोष्टी आपल्याला जर थांबवायच्या असतील तर सगळ्या हिंदूंनी आपल्याला एकत्र यावं लागेल. आणि त्याच्यासाठी आपलेच काही लोक या लोकांना अक्षरशः जागा देत आहेत, बाहेरच्या लोकांना जागा विकत देत आहेत आणि थोड्या पैशासाठी, थोड्या फायद्यासाठी त्यांना आपल्या घराजवळ आणतायत. आणि जी लोक आपल्या आई बहिणींना मारायला, तोडायला कमी करत नाहीत. तर अशा गोष्टी थांबवायच्या असतील तर तुम्हाला आम्हाला या सगळ्या गोष्टींना प्रखरपणे तोंड द्यावं लागेल आणि सकल हिंदू समाजाला एकत्र येऊन ह्या गोष्टी थांबवाव्या लागतील. जर आपण विभागलेलो राहिलो तर असं होणार नाहीये कधी. आणि ते जे आहेत, जे लव जिहाद आणि ह्या गोष्टी करतायत, त्यांना काहीही फरक पडत नाहीये. आपण एकत्र येणं फार मोठी काळाची गरज आहे आणि मला वाटतं ती तुम्ही सगळ्यांनी आता तरी शिकाल ह्या गोष्टीतून. जे बेलापूर आणि उरणला झालेलं आहे प्रकार, तो उद्या मोहोपाड्यामध्ये होऊ शकतो. आज यशश्री शिंदे बरोबर झालेलं आहे, उद्या आपली बहीण असेल, भाची असेल, पुतणी असेल, मामी, काकी असेल, कुणाबरोबर हा प्रकार होऊ शकतो. आणि मोहोपाडा परिसर एवढा शांत आणि खरोखर सुंदर, इथे सगळे लोक जीवन जगत आहेत, पण काही वाईट मनोवृत्तीची लोक इथे आता शिरकाव करायला लागलेली आहेत आणि त्यांना थांबवायचं असेल तर तुमच्या आमच्या हातात आहे. तुम्ही कुणाला खोल्या भाड्याने देताय हा विचार करा, तुम्ही कुणाला जागा विकत देताय हा विचार करा. थोडक्या पैशासाठी तुम्ही सरकारची जागा बापाची जागा म्हणून विकताय का रे? हा, आणि त्यांना तुम्ही नळ, लाईट, पाणी देताय, लाईट बिल देताय, कोणी द्यायला सांगितलं तुम्हाला? आणि हीच लोक उद्या आपल्या आया बहिणींना घेऊन जातात आणि त्यावेळेला तुमची हिंमत नसते की त्यांना वर करून प्रश्न विचारायची.
तर या गोष्टी थांबल्या पाहिजेत आणि हे काम तरुण पिढीनेच करू शकतं. तरुण पिढी जेव्हा एकत्र येईल त्याला कुणाची हिंमत होणार नाही, कुणाच्या बापाची हिंमत होणार नाही की आपल्या मुलींना घेऊन जावं म्हणून. काही हरामखोर आहेत की ज्या आपल्या मुलींनाच कोर्टात जाऊन सह्या करून सगळ्या लग्न करायला परमिशन देतात. आपलीच लोक आहेत. मुसलमान मुलाबरोबर गेली मुलगी, तिच्याबरोबर साईन करणारा कोण? आपला हिंदू आहे, पारका कोणी नाही. अगर का लोकमान्य टिळक म्हणाले तर मला मुसलमानांपासून किंवा दुसऱ्या समाजापासून धोका नाही, मला फक्त धोका आहे तो फक्त हिंदूंपासूनच, कारण हिंदू हिंदूलाच मारतो. तर ह्या गोष्टी जर सगळ्या थांबवायच्या असतील तर मी सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की तुम्ही एकत्र या. लव जिहाद बद्दल जे कार्य इथं चाललेलं आहे, काही गोष्टी सगळीकडे अख्ख्या देशामध्ये लव जिहादचं कार्य चाललेलं आहे त्यांचं, पण तुम्हा आम्हाला ह्या गोष्टी कळत नाहीत. आपण आपल्या मुलींना ताब्यात ठेवत नाहीत किंवा आपल्या घरामधून संस्कार दिले जात नाहीत. संस्कार देणं महत्वाचं आहे मुलींना, मुलांना सुरुवातीपासून धर्म शिक्षण देणं गरजेचं आहे आणि ते दिलं जात नाही. जेव्हा तुम्ही धर्म शिक्षण द्याल किंवा संस्कार दिले जातील की परधर्मीय आपल्यासाठी नाही, तो जे आपल्याला जसे काफीर समजतात आपल्यासाठी पण ते तसेच आहेत, गद्दार आहेत आपल्यासाठी, आपल्या त्याच्यासाठी गद्दार आहेत. तर त्या लोकांना जवळ करणं फार मोठी चुकी आहे. तर ही गोष्ट आपण आपल्या घरातून सुरुवात करायला पाहिजे. आणि आज मला वाटतं की आपण जास्त इथे बोलण्यासारखं बरंच आहे. आज जमलोय ते श्रद्धांजली देण्यासाठी, तर सगळ्यांनी 2 मिनिटं शांत राहून श्रद्धाताई आणि आपली अक्षदा आणि ही यशस्वीताई दोघींना.
आज आपल्याकडे एक मोठी घटना झालेली आहे. यशश्री शिंदे पोलीस या ठिकाणी आहे, तुम्ही आमचे बांधव आहेत. या ठिकाणी जर गुन्हेगाराची गुन्हा करण्याची हिंमत झाली ना पाहिजे, असे पोलीस बांधवांना माझी नम्र विनंती. माझं नाव ज्ञानेश्वर महाराज ठाकूर. लक्षात ठेवा, पोलीस नियंत्रण चांगलं आहे, पोलिसांच्या विरोधात जात नाही मी. पोलीस नियंत्रण चांगलं आहे, पोलिसांना आम्ही मानतो, पोलीस आमच्यासाठी देव आहेत. पण अजून पोलीस बांधवांना माझी नम्र विनंती आहे, जर असे गुन्हे जर घडत असतील तर तुमची जिम्मेदारी आहे, तुम्ही अजून कडक निर्णय घ्या. हिंमत नाही झाली पाहिजे कोणाची बलात्कार करण्याची. जय श्रीराम. पोलीस शब्दाचा अर्थ सांगतो आणि भाषण. पो म्हणजे पोलादी शक्ती, ली म्हणजे लीनता, स म्हणजे समता. अरे आमदार खासदार आला तरी त्याच्या सुद्धा पाया पडायला पाहिजे, त्याचं नाव पो. ली म्हणजे लीनता, नम्रता, गरिबांच्या बाजूने न्याय देणार, त्याचं नाव ली. आणि स म्हणजे समता, सर्व व्यापक दृष्टिकोन ज्यांचं आहे त्याचं नाव पोलीस. आणि असे पोलीस हे भारत देशामध्ये जर असतील कोणाच्या भूमिका एवढं बोलून मी माझे भाषण बंद करतो. पण महिलांनी सक्षम व्हा. आणि याच्या पुढे मालुसरे साहेबांना मी इथं आवाहन करतो, याच्या पुढे मिटिंग भरायची असेल पहिल्या महिला पाहिजे त्या ठिकाणी, पोरी पाहिजे त्या ठिकाणी. हा, तर त्याला धर्म नको. आता एक महिला आली, हीच पत्कार घेतला का बाईनी, त्या दुसऱ्या बाईचा पत्कार नाही घेतला का? हा, नखरा करतो मोठा. नवऱ्यानी जरा चूक होऊ दे, पोलीस स्टेशनला कंप्लेंट करणार. यांना हा लगेच माझा नवरा त्रास देतो, मग नवऱ्याच्या पोलीस काढतो. हे मी डायरेक्ट बोलतो, मी घाबरत नाही कोणाला, मी घाबरत नाही कोणाला, I don't fear. तो डायरेक्ट बोलणार आहे, काय होईल तर होईल, पण धर्मासाठी मरायला तयार आहे. ज्ञानेश्वर महाराज ठाकूर. जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की. चला, तर हे ज्या गोष्टी आपल्याकडे घडतात, जी घटना आपल्याकडून जी घडून येते त्या घटनेला काहीतरी कारण असतं. आपण त्यामध्ये कार्य पाहतो पण कारण कोणी पाहतच नाही. जर यशश्री शिंदे सारखी तरुण मुलगीचा कोणीतरी नराधम फायदा घेतो आणि तिला मारतो, मग कशी मारायची पद्धत सुद्धा या लोकांना कळत नाही. एवढे नालायक लोक आहेत, अतिशय नालायक लोक आहेत. पण माझं असं म्हणणं आहे प्रथमतः का पहिल्यांदा जेव्हा जगाकडून जेव्हा उपद्रव होतो तेव्हा त्या उपद्रवामध्ये मला वाटतं 50% आपला हिस्सा असतो. तो कसं आहे सांगतो तुम्हाला. जर एखादा नराधम जर आपला फायदा घेत असेल, आता मालुसरे साहेब बोलले काय हिंदू हिंदूंच्या विरोधात आहे, एकदम मी तो 100% चांगले बोलले ते. पण जेव्हा सामनेवाला म्हणजे एखादा विरोधक जेव्हा आपला फायदा घेतो, त्या फायदा घेण्यामध्ये आज माझ्या तिथे पण आहेत, कामं करतात, पण त्यांची हिंमत नाही बेल वाजवायची. काय हिंमत नाही? तसे संस्कार माझ्या घरामध्ये मी ठेवले. माझ्या मुलींना दर दिवस भगवद्गीता, ज्ञानेश्वरी ग्रंथ, तुकाराम गाथा याचे संस्कार माझ्या मुलींना मी देत असतो. आणि ऍक्च्युली आता जर मी तर म्हणतो त्यांची श्रद्धांजली वाहतो, पण मला तर असं वाटतं 90% महिला ह्या ठिकाणी पाहिजे होत्या आत्ता. तर ह्यो धर्म महिलांना अगोदर कळला पाहिजे, पुरुषांना धर्म कळला हो. दरवर्षी तो हा हिंदू सर्व पुरुष बोलतात, पण महिलांना धर्म कधी कळणार? हा मुलींना धर्म कधी कळणार? आपली मुलगी अंग प्रदर्शन करून जेव्हा कॉलेजमध्ये जातो तेव्हा एकाला सुद्धा बाप बोलत नाही, अगं तू अंग प्रदर्शन का करून जाते ग? पण आपण बोलत नाही, आपल्यामध्ये हिंमत धाडस होत नाही. जर आपली मुलगी, आपली महिला चुकीच्या मार्गाने जात असते तेव्हा आपल्या महिलाला हे कळलं पाहिजे. मी म्हणतो बाप सकाळी गेल्यानंतर संध्याकाळी येतो, त्याला बिचारायला काही कळत नाही आपली मुलगी काय करते, पण आईला कळतं. आई शब्दाची व्याख्या आईलाच कळत नाही, म्हणून तिचं नाव मम्मी, मम्मीलाच कळत नाही की आई कशाला म्हणतात. त्या मम्मीला कळलं पाहिजे आपली मुलगी मोबाईल किती तास वापरते, आपली मुलगी कुठे जाते, शाळेचा टायमिंग काय, शाळेत. या ठिकाणी जर गुन्हेगाराची गुन्हा करण्याची हिंमत झाली नाही पाहिजे, अशी पोलीस बांधवांना माझी नम्र विनंती. माझं नाव ज्ञानेश्वर महाराज ठाकूर. लक्षात ठेवा, पोलीस नियंत्रण चांगलं आहे, पोलिसांच्या विरोधात जात नाही मी. पोलीस नियंत्रण चांगलं आहे, पोलिसांना आम्ही मानतो, पोलीस आमच्यासाठी देव आहेत. पण अजून पोलीस बांधवांना माझी नम्र विनंती आहे, जर असे गुन्हे जर घडत असतील तर तुमची जिम्मेदारी आहे, तुम्ही अजून कडक निर्णय घ्या. हिंमत झाली पाहिजे कोणाची बलात्कार करण्याची. हा, पोलीस शब्दाचा अर्थ सांगतो आणि भाषण. पो म्हणजे पोलाची शक्ती, ली म्हणजे लीनता, असा म्हणजे समता. अरे आमदार खासदार आला तरी त्याच्यात सुद्धा पाय पडायला पाहिजे, त्याचं नाव पो. ली म्हणजे लीनता, नम्रता, गरिबांच्या बाजून न्याय देणार त्याचं नाव ली. आणि स म्हणजे समता, सर्व व्यापक दृष्टिकोन ज्यांचा आहे त्याचं नाव पोलीस. आणि असे पोलीस आहे भारत देशामध्ये जर असतील कोणाच्या हिंमत आहे. बोलून मी माझे भाषण बंद करतो. पण महिलांनी सक्षम व्हा. आणि याच्या पुढे मालुसरे साहेबांना मी इथं आवाहन करतो, याच्या पुढे मिटिंग भरवायची असेल पहिला महिला पाहिजे त्या ठिकाणी, पोरी पाहिजे त्या ठिकाणी. हा, कारण त्याला धर्म नको. आता एक महिला आली, घरीच पत्कार घेतला काय बाईनी, का दुसऱ्या बायका पत्कार नाही घेतला का? हा, नकरा करतात मोठा नवऱ्यानी जरा चूक उद्या पोलीस स्टेशनला कंप्लेंट करणार त्यांना. हा, लगेच माझा नवरा त्रास देतो, मग नवऱ्याच्या पोलीस काढ. हे मी डायरेक्ट बोलतो, मी घाबरत नाही कोणाला, मी घाबरत नाही कोणाला, I don't care. Me direct बोलणार आहे, काय होईल तर होईल, पण प्रश्न धर्मासाठी मरायला तयार आहे. ज्ञानेश्वर महाराज ठाकूर. जय श्रीराम, जय श्रीराम, शिवाजी महाराज की जय.
फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
निर्घृण हत्या करणाऱ्या नराधमांना
फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सर्वांनी शांतपणे उभं राहायचं 2 मिनिटं आणि
श्रद्धांजली दोघींना सुद्धा व्हायची आपल्याला.
कृपया सगळे बाहेर असले.
शिवाजी महाराज की
हेल्मेट असून त्यांना वाटलं हेल्मेट प्रोटेक्शन आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आम्ही मोहोपाडामध्ये आहोत आणि जी काल उरण तालुक्यामध्ये जी काही घटना घडली, अतिशय माणुसकीला काळीमा फासेल अशी घटना घडली, जी मुळे आम्ही बॅनर पाहतोय आपण, या ताईसोबत, यशश्री ताईसोबत जी घटना घडली, वय वर्ष फक्त 22, म्हणजे खरी तर तिच्या आयुष्याच्या करिअरची जिथे सुरुवात व्हायची तिथे तिचा शेवट झाला. लव जिहादाला बळी पडला गेला. तर मी समस्त हिंदू मुलींना माझं हेच आव्हान आहे की आपण जी काही मैत्री करतो किंवा आपल्याला जे काही संस्कार दिले जातात किंवा हिंदुत्ववादी आपण पाहतोय की किती प्रकारच्या चुका आणि त्या चुकांमुळे आपल्या बऱ्याच ताईंना, बऱ्याच आपल्या कोण भाची असतील, पुतण्या असतील, यांना खूप मोठी शिक्षा भोगावी लागले. तर मी खरंच यामुळे विनंती करेन सगळ्यांना की आपण अशा प्रकारच्या कोणत्या गोष्टींना बळी पडू नका, कारण अक्षरशः पूर्ण तिच्या देहाचे लचके आपण पाहतोय, तिची केस कापली गेली, तिचा चेहरा पूर्ण तोंड तिचा ठेचला गेला, तिच्या छातीचा मांस काढून फेकला गेला. आपल्या समस्त हिंदूंना ही आपल्या कानाखाली मारले आणि याला सर्वस्वी जबाबदार आपण पाहतोय गृह खाता म्हणू शकतो, कारण आज गृह खात्याची तेवढी वचक पाहिजे होती की अशा प्रकारची गोष्ट करताना नराधमांना भीतीच राहिली नाहीये. जरी भीती असती तर अशा प्रकारच्या गोष्टी घडल्या नाही. हिंदू मुली फक्त याला बळी पडतात, कारण लव जिहाद याचा अर्थ त्यांना कळत नाही. आणि मी तर या चॅनलच्या माध्यमातून नक्की सांगेन की आपण अशा प्रकारच्या कोणत्या गोष्टींना बळी पडू नका. अक्षरशः अंगावर काटा आला, डोळ्यात पाणी आले आमच्या हे बघून, जेव्हा ते फोटो व्हॉट्सअपला आम्हाला व्हायरल झाले आणि आले, अशा प्रकारच्या आपल्या मुलीला, आपल्या बहिणीला अशा प्रकारे कापून फेकून रस्त्यावर फेकून दिला, एवढी त्याची हिंमत की रस्त्यावर फेकून दिला की पहा आम्ही या गोष्टी सुद्धा करू शकतो. म्हणजे ही अजिबात त्यांना भीती राहिली नाहीये. तरी हिंदूंनो जागे व्हा, झोपलेले होते आता तरी जागे व्हा. धन्यवाद. यशश्री ला न्याय मिळाला पाहिजे. मी एवढीच शासनाला आवाहन करेन की यशश्रीला न्याय मिळालाच पाहिजे, यशश्रीला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. जय श्रीराम. धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आपण इथे सर्वजण जमलो होतो मोपाड्यामध्ये, कारण की काल जो घटना घडली उरणमध्ये आणि 15 दिवसाआधी अक्षय म्हात्रेवरती जे अन्याय घडला त्यावरती आज खऱ्या अर्थानं मोपाड्याकरांनी प्रतिसाद दिला आणि याच्यावरती उत्तर भेटलं पाहिजे, कारण की अन्यायाविरुद्ध प्रत्येकाला न्याय भेटत नाही. परंतु आज या ज्या दोन घटना घडल्या आपल्या या महाराष्ट्रामध्ये, आपल्या या ठाणे रायगड विभागामध्ये, आपल्या जवळच्या परिसरामध्ये, उरण परिसरामध्ये जी घटना घडली, तिचा अक्षरशः चेहरा दिसत नाही एवढा बेरहमीने तिला मारलं गेलं आणि तिच्यावरती खऱ्या अर्थाने अन्याय झाला. त्या अन्यायाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या नराधमाला फाशी भेटली पाहिजे. अमर गायकवाड, तुम्ही काय म्हणाल की कशा रीतीने त्या गोष्टीचा निवाडा झाला पाहिजे?
आज खरंच आम्ही इथे महाराजांच्याच स्मारकाजवळ उभे आहोत. खरं तर महाराजांचे जे शासन होतं हे शासन खरं तर महाराष्ट्रात लागलं गेलं पाहिजे, कारण ते लागल्याशिवाय या नराधमांना अशा प्रकारच्या घटना घडणे अशक्य आहे.
जर छत्रपती शासन असतं तर अशा प्रकारच्या घटना घडणे अशक्य आहे. पण आज गृह खाता असो, पोलीस खाता असो, यांच्या काहीतरी ढिसळ कारभारामुळे एवढ्या मोठ्या अशा प्रकारची घटना आपल्या हिंदू मुलीला, कोणाच्या तरी बहिणीला, आमचीच बहीण होती ती, उरण तालुका या तालुक्यातील ही घटना अतिशय लांछनास्पद आहे. आपण पाहतोय फोटोमध्ये त्या मुलीचा चेहरा, वय वर्ष फक्त 22 आणि या 22 वर्षाच्या मुलीवर खरं तर तिच्या आयुष्याची सुरुवात होण्याआधीच शेवट झाला. तरी खूप लांछनास्पद गोष्ट आहे. खरं तर आपल्या या व्हिडिओच्या माध्यमाने मी समस्त महाराष्ट्रातील सर्व मुलींना, महाराष्ट्रातील नाही तर भारतातील सर्व मुलींना मी एकच सांगू इच्छितो की अशा प्रकारच्या गोष्टींना बळी पडू नका. अक्षरशः त्या मुलीचे जेव्हा आम्हाला फोटो आले, आमच्या डोळ्यात पाणी आले की आपल्या महाराष्ट्रात ज्या महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, या स्वराज्य रयतेचा राजा, या रयतेमध्ये अशा प्रकारचे हाल, अशा प्रकारचे देह कापून रस्त्यावर फेकून दिले जाते की आम्ही असं सुद्धा करू शकतो, एवढी त्यांची हिंमत या नराधमांची झालेली आहे. तर यांना कुठेतरी चाप बसला पाहिजे. मी प्रशासनाला सुद्धा हीच विनंती करेन की ही ज्या गोष्टी घडतात, 15 दिवसाआधीच अक्षताताई सोबत सुद्धा बेलापूरमध्ये ही घटना घडली होती. वारंवार तीच घटना ताज्या असताना दुसरी घटना घडते, म्हणजे गृह खात्याचा कोणत्याही प्रकार तिथं प्रशासनाचा कोणत्याही प्रकारचा दबाव, एक पकड राहिली नाहीये. कारण हे पूर्णपणे जे चाललंय खूप चुकीचं आहे, डोळ्यात पाणी आले. त्यामुळे मी त्यांचा निषेध करण्यासाठी सायग्रुप गोविंदा पथक या माध्यमातून आम्ही इथे सगळे जमलो होतो, एकत्र जमलोय आणि या गोष्टीचा आम्ही पूर्णपणे निषेध करतोय. त्या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आणि यशस्वी ताईला न्याय हा मिळालाच पाहिजे. रोशन म्हात्रेच्या या चॅनलमधनं आम्ही हे नक्की सांगू इच्छितो की तिला न्याय हा मिळालाच पाहिजे.
जे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत, म्हणजे जे न्यूजवाले आहेत मोठे मोठे, त्यांच्यावरती ही बातमी दाखवली जात नाहीये. आणि मी विनंती करतो की आपण या बातमी दाखवावी आणि पूर्णपणे न्याय देण्यासाठी सहकार्य करावे. तुमच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचली जाईल, कारण की पोहोचलेली आहे, परंतु तुम्ही ती दाखवत नाहीयेत, चुकीची गोष्ट आहे. परंतु आपण जर बाहेरच्या गोष्टी दाखवतोय, बाहेर आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलेल्या, आपल्या जवळपास घडलेल्या गोष्टी दाखवत नाहीत, कुठेतरी दुःखदायक गोष्टी आपल्यासाठी. पण मी विनंती करतो सर्व न्यूज मीडिया चॅनलला की आपण या गोष्टी सोशल मीडियावरती किंवा आपल्या न्यूज चॅनलवरती दाखवाव्यात.
यशस्वी ताईला न्याय यशस्वी ताईला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.